श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या दहा जुलैला गुरुवारी गुरुपौर्णिमा आली आहे. गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, कोणत्या सेवा करायच्या, ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं असेल त्यांनी या दिवशी स्वामींची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती अभिषेक करण्यासाठी सकाळी उचलायची का, का दुपारी उचलायची, त्याचप्रमाणे गुरुपद कसे घ्यावे, घरी आणि केंद्रात गुरुपद कसे घ्यावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. स्वामी सेवेकरी पहा, स्वामी सेवेकरांसाठी गुरुपौर्णिमा हा दिवस दिवाळीसारखा एक दिवस असतो. प्रत्येकजण गुरुपौर्णिमेचा गुरुपौर्णिमेचा दिवस हा आतुरतेने प्रत्येकजण या दिवसाची वाट पाहत असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आता ज्यांनी गुरु केलेले असतील त्यांनी देखील या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे, गुरुपद घ्यायचं आहे. आणि ज्यांना ज्यांनी अजून गुरु केलेले नाही ते देखील या दिवशी गुरु आपले बनवू शकतात, आपल्या गुरूंना गुरुपद हे देऊ शकतात. आता तुम्ही स्वामी समर्थांना गुरुपद देऊ शकतात, दत्तगुरु महाराजांना गुरुपद देऊ शकतात किंवा तुम्ही इतर कोणत्या गुरूंना मानत असेल तर त्यांना देखील गुरुपद देऊ शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, घर दार स्वच्छ करायचं, सर्वत्र गोमतीर शिंपडायचं, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करण्यासाठी हळद घ्या, त्यात थोडंसं गुलाब पाणी, गोमतीर पाणी, एक कापराची वडी कुचकरून घाला, त्यात साधं पाणी घालून त्याची पेस्ट करून उंबरठ्यावर लावा आणि छान अशी सुंदर रांगोळी काढा. त्यानंतर उंबरठ्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला शक्य झाल्यास एक किंवा दोन पंती तुम्ही दोन्ही बाजूला लावू शकतात, कारण गुरुवार आहेच आणि गुरुपौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपल्याला उंबरठ्याची पूजा ही अवश्य करून घ्यायची आहे. त्यानंतर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात जर का स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि फोटो असेल तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा ही तुम्ही तुमच्या देवघरात देखील करू शकतात. जर का तुमच्याकडे जागा असेल, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही वेगळी पूजा मांडणी देखील करू शकतात. अभिषेक करताना आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. फोटो आपल्याला फक्त पुसून घ्यायचा आहे. फोटोवर सेवा कशा करायच्या हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर का तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल, तुम्हाला त्या दिवशी उद्यापन देखील करायचं असेल तर पहा, या दिवशी आपण मूर्तीवर अभिषेक घालत असतो, तर या दिवशी आपण सकाळी देवपूजा झाल्यावर आपल्या गुरूंना अभिषेक घालायचा आहे.
दत्तगुरूंची मूर्ती असू द्या, स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, तुम्ही उचलून अभिषेक घालून पुन्हा त्या जागेवर ठेवायची आहे. आपण गणपती बाप्पांची स्थापना केली, त्याच्या खाली आंब्याची किंवा नागवेलीची जी पानं ठेवलेली आहे ही पानं देखील आपल्याला बदलायची आहे. बघा, या दिवशी उद्यापन देखील आहे. पूजा छान केली तर घरातलं वातावरण देखील छान सुंदर राहतं. तर ही पानं देखील तुम्हाला बदलून दुसरी नवी फ्रेश पानं तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर बघा, आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला एक तांब्याचं तामण ठेवायचं आहे. यामध्ये तुम्हाला स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीवर तुम्ही पान गळती देखील लावू शकतात. मूर्ती मोठी असेल तर तुम्ही चमच्याने पळीने पाणी घालत तुम्ही अभिषेक करू शकतात. सर्वात अगोदर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी चालेल. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. स्वामी समर्थांचा फोटो असेल तर फोटोवर गुलाब पाणी लावून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटो आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ कपडा अंथरून त्यावर ठेवून घ्यायचा आहे. यानंतर फोटोला हिना अत्तर लावून घ्या. फोटोला अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे. फुलं हार घालून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही साधं पाणी घेऊ शकतात किंवा पंचामृत बनवून घेतलं तरी चालेल. एका पाटावर आपल्याला तामण ठेवायचं आहे. यामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती ठेवून घ्या. तुम्हाला ज्याने शक्य होईल त्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा नाही. स्वामी स्तवन म्हणून झाल्यावर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे. आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणल्यापासून अभिषेक करायचा आहे. आपल्याला याची फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. त्यानंतर एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम म्हणायचं आहे आणि आपल्याला राम रक्षा स्तोत्रातील एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहे. तर या सेवा आपल्याला करायच्या आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता फोटो असेल तर फोटोची तुम्ही मांडणी करून घ्या. सगळी पूजा मांडणी झाल्यावर तुम्ही ह्या सेवा केल्या तरी चालणार आहे. यानंतर मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. मूर्तीला तुम्ही तिच्या जागेवर ठेवा. सुंदर असे कपडे वस्त्र घाला, अलंकार घाला, अष्टगंध लावा, हिना अत्तर लावा. त्यानंतर पिवळी फुलं, चाफ्याची फुलं, झेंडूची फुलं त्यांना अर्पण करा, गजरा त्यांना अर्पण करा. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. एका लोट्यात पाणी भरून ठेवायचं, एका वाटीत आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही आवडीचा प्रसाद ठेवू शकतात. स्वामींना तुम्ही बेसनाच्या लाडूचा प्रसाद ठेवू शकतात, खडी साखर, दूध साखर तुम्ही ठेवू शकतात. यानंतर तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करून किंवा वरण भाताचा स्वयंपाक करून तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवू शकतात.
आता गुरुचरित्राचं पारायण तुम्ही जर का करत असाल तर तुम्हाला या दिवशी तुमचे अध्याय वाचून घ्यायचे आहे. तुम्हाला साडेदहापर्यंत स्वयंपाक करून नैवेद्य आरती करायची आहे आणि गुरुपौर्णिमेचा उपवास तुम्हाला संपूर्ण दिवसभर करायचा आहे. ही पूजा आपल्याला सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेच करायची आहे. यानंतर दिवसभरात तुम्ही गुरुपद केव्हाही घेऊ शकतात. शक्यतो आपली देवपूजा झाल्यानंतर आपण गुरुपद घ्यायचं आहे. आता स्वामींच्या केंद्रात देखील गुरुपद घेतलं जातं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन गुरुपद घेतलं तरी चालेल. गुरुपद घेण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, एक गुलाबाचं फूल आणि आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. यानंतर केंद्रामध्ये तुम्ही गेल्यावर गुरुपद कसं घ्यावं हे केंद्रात सांगितलं जातं. जर का तुम्ही घरी गुरुपद घेणार असाल तर तुम्हाला या पद्धतीने गुरुपद घ्यायचं आहे. तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे, तीर्थ आहे, ते तीर्थ आपल्याला गुरुपद घेताना लागणार आहे. तुम्हाला सर्वात अगोदर बघा स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, धूप दीप लावून घ्या. त्यानंतर तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, त्यावर खडीसाखर आणि फूल ठेवायचं आहे. हा नारळ तुम्ही दोन्ही हातात धरायचा, शेंडीचा भाग आपल्यासमोर घ्यायचा आहे आणि आपल्याला हे बोलायचं आहे. आपल्याला बोलायचं आहे, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे. मी अज्ञान आहे, मला समजत नाही, मला मार्ग दाखवा. माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि माझे गुरुपद स्वीकारावे. असं म्हणून हा नारळ आपल्या स्वामी समर्थांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे हे पाणी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर हे तीर्थ आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. हा मंत्र म्हटल्याशिवाय आपलं गुरुपद पूर्ण होत नाही. मंत्र असा आहे, अकाल मृत्यू हरण सर्व व्याधी विनाशन सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पदोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धार म्याम्यहम. हा मंत्र तीन वेळा म्हणायचं आणि हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. अभिषेक केलेलं पाणी घ्यायचं आहे, ते टाकून द्यायचं नाही. मंत्र तीन वेळा म्हणायचा आणि हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणून गुरुपद हे आपल्याला आपल्या स्वामींना द्यायचं आहे. पहा, आणि तुम्ही तुमच्या मनातून अंतःकरणातून तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही स्वामींना सांगू शकतात. मी अज्ञान आहे, मी बालक आहे, मला समजत नाही, मला ज्ञान नाही, मला माझा योग्यक्षम माझं कुटुंब तुम्ही चालवावा किंवा माझ्याकडनं जास्तीत जास्त तुमची सेवाही घडू द्या. तुम्हाला जेही काही वाटल ते तुम्हाला बोलायचं आहे. आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी तुम्हाला गुरु केला आहे, मी तुमचा शिष्य आहे, मला शिष्य स्वरूपात तुम्ही स्वीकारा. या पद्धतीने मंत्र म्हणून गुरुपद तुम्हाला द्यायचं आहे. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुपद हे स्वामींना द्यायचं आहे. त्यानंतर हा नारळ काय करायचा, तर हा नारळ जेव्हा पण तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जाल त्यावेळेस तुम्हाला केंद्रात किंवा मठात ठेवायचा आहे. आणि जर का जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या दत्ताच्या मंदिरात ठेवला हा नारळ तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे पहा, या दिवशी शक्य झाल्यास बेसनाच्या लाडूचा नैवेद्य स्वामींना तुम्ही बनवून दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. या दिवशी पूजा मांडणी केल्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची आरती घ्यायची आहे, गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे आणि सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. मग यामध्ये तुम्ही अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. एक तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण तुम्ही करू शकतात. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय याचं पठण करू शकतात. तुम्ही स्वामी अवतरणिका, तुम्ही स-, गुरुचरित्र, तुम्ही गुरु, अ, गुरुचरित्र अवतरणिका याचं देखील पठण करू शकतात. तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तम, सोळा वेळा पव, अ, पुरुष सुक्तम याचं पठण करू शकतात. म्हणजे पहा, सेवा करायला गेलं तर भरपूर आहेत, फक्त सेवा ह्या आपण करताना अगदी मनापासून करायच्या आहे. ज्यांना शक्य नाही, वेळ नाही, त्यांनी जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण करायचं आहे. आता गुरु तुम्ही तुमचे जे गुरु असतील तुम्ही त्यांची सेवा करा, पूजा करा, त्यांच्या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.